सुप्रभात मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. आज अगदी निळभोर आकाश मला दिसत आहे, स्वच्छ लख्ख झालेलं आकाश मला दिसत आहे. बघा, तुम्ही सुद्धा बघू शकता. आजची सकाळ खूप सुंदर झालेली आहे. हा जो नजारा आहे ना, खरंच मी जे डोळ्यांनी बघते ना ते ॲक्च्युली ह्या कॅमेऱ्यामध्ये मी कॅप्चर नाही करू शकत, ह्याचीच मला खंत आहे. इतकं सुंदर वातावरण आज झालं आहे ना, पावसाने थोडीशी उसंत घेतली आहे आणि छानपैकी सगळे रस्ते क्लिअर झालेले आहेत. आणि हे बघा, हे मी असं सकाळचं खाते, ह्यात मेथी, जिरं, बडीशोप असं सगळं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, काल माझ्या बाळाला बरं नाही, तर त्याने चहा प्यायचा होता. तर मी त्याला आता चहा सगळं काळी मिरी, लवंग, त्याच्यानंतर त्याच्यात आलं टाकले आहे, असं कुटून सर्व असं काढ्यासारखा गूळ टाकून मी त्याला चहा करून देते, जेणेकरून तो चहा पण पिएल आणि त्याचा घसासुद्धा क्लिअर होईल. तर आज मला काम लावलेलं आहे माझ्या बाळाने. ही आहे माझ्या बाळाची लाल परी. जशी माझी लाल परी आहे तशी माझ्या बाळाची सुद्धा लाल परी आहे. तर आम्हाला ही आज स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करायची आहे. खूप दिवस हिला मी पुसलं नाही आहे. हे माझ्या सगळे दुकानातले टॅग कुर्त्याचे इथे लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हा माझा नेकलेस छोटासा लावलेला आहे माझ्या बाबूने. तर माझी आता कार व्यवस्थित छान पुसून झाली आहे. बघा, नव्यासारखी दिसते की नाही. तो भरपूर खुश झाला ही स्वच्छ कार बघून, अगदी नवीन वाटते त्याची ही कार, त्याला खूप आवडते. आम्ही त्याला ही फर्स्ट बड्डेला गिफ्ट दिली होती, ती अजून पण छान आहे. तर आज माझा बेत आहे छानपैकी रविवार असल्यामुळे चिकनचा. तर आमच्यामुळे चिकन आणि बाबूला मी छानपैकी खिचडी करते. तर मी इथे मूगडाळ, मसूर डाळ आणि तांदूळ भिजत टाकलेला आहे. त्याच्यानंतर दुधी, गाजर आणि टोमॅटो असं सर्व किसून घेतलेलं आहे मी ह्याच्यामध्ये, कारण बाबूला जरा पौष्टिक खाता यावं म्हणून. आणि हां, भोपळासुद्धा टाकला आहे बरं का. आणि त्याच्यानंतर मी आता त्याच्या फोडणीला पहिले टाकणार आहे लसूण. तुमचंसुद्धा बाळ जेव्हा आजारी असेल तेव्हा हे बघा, अशी छानपैकी मऊसूत खिचडी त्याला भरवायची, कारण त्यावेळी त्यांची पचनशक्ती थोडीशी कमजोर झालेली असते, त्याच्यामुळे त्यांना असं हलकंसं तूप टाकून ही खिचडी द्यायची. आता हे बघा, ह्याचं चिकन छानपैकी माझं रेडी आहे. त्याच्यासोबत माझी आवडती कोशिंबीर, काकडी आणि हे कोंबडी वडे. बरं का, आज माझ्याकडे रविवारचा बेत आहे कोंबडी वड्यांचा. कोकणी असतील त्यांना माहीतच असतील कोंबडी वडे म्हणजे काय आहे ते. आता मी निघाले आहे दुकानात. ॲक्च्युली झोपेतून उठायची इच्छा झाली नाही, कारण कोंबडी वडे पूर्ण अंगावरती आले होते, पण कामाला तर जायचंच आहे, बरोबर ना. तर आता मी निघाले आहे दुकानात जायला. हे बघा, एवढं छान सुंदर असं म्हणजे पाऊस तर पडणारच आहे, पण ठीक आहे, थोडं वातावरण खूप छान झालं आहे आणि रस्तेसुद्धा मोकळे झाले आहे, कुठे चिखल नाही आहे. थोडं थोडं काळे ढग यायला परत एकदा सुरुवात झालेली आहे. आणि हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने. नेरळमधल्या राहणाऱ्या लोकांना ना ह्याचा पुरेपूर फायदा, म्हणजे पुरेपूर ह्या गाण्याचा अर्थ त्यांना माहिती आहे. आणि हा आहे माझा फेवरेट स्पॉट, जिथे माझा धबधबा दिसतो, पण आज दिसत नाही आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, तिथे माथेरानला धुवाधार पाऊस पडत आहे. थोड्या वेळाने तो पाऊस इथे नेरळला येणार आहे, तर इथून मी ते बघू शकते. आणि आज हा जो स्टॉक माझ्या द परंपरामध्ये नवीन आला आहे तो तुम्हाला मी दाखवते. हे आहे सँडोजचे कलेक्शन. ॲक्च्युली रेडसुद्धा होतं, व्हाईटसुद्धा होतं, पण ते आता संपले आहे. आता राहिलेत हे फक्त तीनच कलर्स.
मित्रांनो, चांगले मन आणि चांगला स्वभाव या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. चांगले मन म्हणजे जरी तुमचं कितीही वाईट झालं असेल आणि समोरच्याचं चांगलं होत असेल तर आपलं मन चांगलं ठेवायचं की अरे वा, देवाने माझ्याबद्दल वाईट केलं पण समोरच्याला तरी सुख दिलं, याला म्हणतात चांगले मन. आणि दुसरं म्हणजे चांगला स्वभाव. चांगला स्वभाव ही अशी एक गोष्ट आहे ना मित्रांनो की खूप लोकं ना तुम्हाला शोधत शोधत येतात की हा माणूस कुठे आहे, ह्या माणसाशी मला मैत्री करायची आहे, ह्या माणसाला मला जाणून घ्यायचं आहे का, तर ह्याचा स्वभाव चांगला आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी जर चांगल्या असतील तर तुम्हाला आयुष्यात खूप सुख आणि खूप चांगल्या गोष्टी मिळतील. ट्रस्ट मी, मानसिक सुख जे आहे हे चांगल्या मनाने आपल्याला मिळतं. कारण नेहमी दुसऱ्यावरती जळफळाट करणारी लोकं असतात ना, त्यांना पैसा तर भरपूर मिळेल पण मानसिक सुख, मानसिक समाधान हे कधीच मिळणार नाही. त्यामुळे मन आणि स्वभाव हे दोन्ही चांगले ठेवा, म्हणजे आयुष्यात सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टीच तुमच्याकडेच राहतील. तर आजचा हा माझा छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.